Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, ग गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार बावीस ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, की आपल्या की आपल्या घराला नजर लागलेली असेल, की आपली ग्रहदशा चांगली नसेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जे आपण असे काही विशेष उपाय करतो, तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता हा दिवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये वापरता तो दिवा घेतला तरीही चालणार आहे, मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा अगदी कणकेचा दिवा तयार केला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. आता हा जो आपण उपाय करणार आहेत ह्यामध्ये आवर्जून आपल्याला तुपाचा वापर हा करायचा आहे, कारण हा उपाय आपण इच्छापूर्ती करता लक्ष्मी प्राप्ती करता करतो आणि जो पण उपाय इच्छापूर्ती आणि लक्ष्मी प्राप्ती करता करतो त्यामध्ये जर आपण तुपाचा वा वापर केला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होतं, कारण तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे तूप तर तुम्ही जे पण देवपूजेमध्ये तेल वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं, पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम आपल्याला त्या प्लेटवर तुपाने स्वास्तिक काढायचे, त्या तुपाच्या स्वास्तिकावर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचे आणि त्या हळदीच्या स्वास्तिकावर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढायचं आहे. त्यानंतर त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर त्या स्वास्तिकावर आपल्याला मूठभर गहू आणि मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्यावर जो आपण दिवा तयार करून ठेवलेला होता तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकायची आहे आणि त्यानंतर हा दिवा जो आहे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही प्लेट आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर हा दिवा जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा आणि एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. योगायोगाने ही sankashti आली आहे गुरुवारी आणि गुरुवारच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आणि ज्या वस्तू आपण ह्या दिव्यामध्ये टाकल्या जसं की तूप आहे, लवंग आहे, हिरवी वेलची आहे, ह्या सर्व वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्यापासून जेव्हा आपण काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तसंच ह्या दिव्याखाली जे आपण धान्य टाकले त्यामुळे देवी अन्नपूर्णेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा अखंड रात्रभर प्रज्वलित राहील. आता काही कारणास्तव हा दिवा शांत झाला तर कोणत्याही प्रकारच्या मनामध्ये शंका कुशंका येऊन देऊ नका. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला उठल्यानंतर स्नान करायचे आणि देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा आहे. ह्या दिव्यामध्ये जे आपण वाती टाकलेल्या आहेत त्या वात काढून घ्यायची, त्याचबरोबर एक लवंग आणि हिरवी वेलची आपल्या एक प्लेटमध्ये घ्यायची आणि त्यामध्ये दोन ते तीन भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्या आणि त्या प्रज्वलित करायच्या आणि हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ते घरातनं काढता पाय करून निघून जाते.
तसेच त्या दिव्याखाली जे धान्य होतं ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचं, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि ज्यांच्यावर धनाची देवीची कृपा असते त्यांच्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य राहत नाही आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आपली प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होते. म्हणूनच प्रत्येकाने आजच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.